आपल्याला लागतील. चार साहित्य कोणते, आता त्याचं मी तुम्हाला इक्विलिटी सांगतो. पाच पाच ग्रॅम घ्या तुम्ही सगळ्यांनी. आता काळी मिरी पाच ग्रॅम तुम्हाला लागणार आहे. काळी मिरी जी आपण मसाल्यात टाकतो ती पाच ग्रॅम, त्याची पावडर करा, पावडर पाच ग्रॅम घ्या. हिंग, आपलं हिंग असतं माहीत आहे ना, हिंग पाच ग्रॅम लागेल तुम्हाला. अजून भीमसेन कापूर असतो जो आपल्याला जिथं देवाचे मंदिर असेल किंवा जिथं देवांचे फुलांचे वगैरे दुकान आहेत त्या दुकानामध्ये तुम्हाला ते भीमसेन कापूर भेटून जाईल, तर तो पाच ग्रॅम लागेल. आणि आपल्या देशी गाईचं तूप प्रत्येकाच्या घरी असतंच किंवा दुसरं कोणतंही तूप असू द्या, ते तूप घ्या थोडंसं आणि ते सर्व असं मिश्रण करा. मिश्रण केल्यानंतर त्याचा असा गोल असा चेंडू बनवा. आता चेंडू बनवला ना की काय करायचं आहे तुम्हाला की अमावस्या.